दोन हजार पंचवीस वर्षाची पहिली अमावस्या कधी आहे? एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला दुर्मिळ योग जाणून घ्या. तारीख आणि महत्त्व. दोन हजार पंचवीसमधील पहिली अमावस्या एकोणतीस जानेवारी रोजी आहे, ज्यावर मौनी अमावस्या आणि महाकुंभातील दुसरे शाही स्नान आहे. सिद्धियोगी या दिवशी गंगा स्नान, तर्पण आणि दान केल्याने पितृदोष दूर होतो. हा दुर्मिळ योग एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होत असून पवित्रता आणि आत्मचिंतनासाठी योग्य दिवस आहे. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू झाले असून या वर्षाची पहिली अमावस्या खूप खास असणार आहे. या अमावस्येला एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जुळून येत आहे. या दिवशीचे महत्त्व केवळ पितरांसाठी समर्पित नाही, तर स्नान, दान आणि पुण्य कर्म याचेही यात विशेष महत्त्व आहे. दोन हजार पंचवीसची पहिली अमावस्या कधी आहे? दोन हजार पंचवीसची पहिली अमावस्या वीस जानेवारी रोजी आहे. तिथी व वेळ. अमावस्या तिथी प्रारंभ सायंकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटांनी. तिथी समाप्ती एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी. उदय तिथीनुसार स्नान आणि उपवासाचा दिवस एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.